पुढची बातमी आम्ही राहुल पाटील यांच्या पाठीशी कायम आहोत ही फक्त सुरुवात आहे अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय कार्यकर्त्यांच्या जीवावरचा नेता असतो हा असं सुद्धा अजित पवार म्हणत आहेत प्रवेश केल्यानंतर हलक्या कानाचे होऊ नका असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलंय त्यामुळे कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेता असतो असं सुद्धा अजित पवार म्हणत आहेत त्यांनी प्रवेश केल्यानंतर हलक्या कानाचे होऊ नका असा सल्ला सुद्धा अजित पवारांनी राहुल पाटील यांना दिलेला आहे मला नेहमीच पक्षप्रवेश देत असताना मनापासूनचा आनंद होत असतो पण खऱ्या अर्थाने आज राहुल भाई यांच्या रूपाने जो पक्षप्रवेश झाला त्याच्यात जा, सर्वात जास्त आनंद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाला कारण पक्षप्रवेश घेणारा देखील तेवढाच ताकदीचा मोलाचा आणि अतिशय लोकांच्या मध्ये लोकप्रिय असणारा असा हा नेता आहे मंत्रालयामध्ये आजच्याऐवजी उद्या जाऊ या नेत्याचं स्वागत पहिलं करू आणि त्यामुळे त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांच्या स्वागताच्या करता तुमच्या स्वागताच्या करता कारण कार्यकर्ता हा पक्षाचा कडा असतो आम्ही किती काही हुशारकी मारली आणि मागच जनता नसेल